कारण काही कारणास्तव जर कोणी इथे येण्याची हिंमत करीत नसेल तर त्यांच्यापर्यंत आमचा आवाज तर जाईल. ते बघू तर शकतात की कोणत्या निर्भय नारी आहे.
चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्भय नारी विचार मंच pandharkawda यांच्या वतीने समस्त महिलांनी आक्रोश मोर्चा आयोजित केला. हा मोर्चा देशभरात तसेच यवतमाळ, चंद्रपूर, बदलापूर, मणिपूर, दिल्ली, कोलकाता इत्यादी भागात महिलांवर झालेल्या क्रूर अत्याचार, अन्याय आणि हत्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी होता. मुलींच्या सुरक्षेसाठी, दोषीविरुद्ध कठोर कायदे करण्यासाठी आणि न्यायालयात जलद गतीने खटले चालवण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला. मोर्चा दुपारी बारा वाजता मित्र क्रीडा मंडळ येथून सुरू झाला आणि बिरसा मुंडा मार्गे अग्रसेन चौक, दत्त चौक, बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयात येथे पोहोचला. मोर्चाच्या वेळी निर्भय नारी विचार मंचच्या अध्यक्षा सुवर्णा वरखडे यांनी शासनाच्या निषेधार्थ आपले मुंडन केले. महिलांच्या हक्कासाठी आणि सुरक्षेसाठी केळापूरचे नायब तहसीलदार फुलमाळी यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाच्या माध्यमातून महिलांनी आपल्या हक्कासाठी आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी कठोर कायद्यांची मागणी केली.
अ, नमस्कार. आज चार सप्टेंबर अ, रोजी मित्र क्रीडा मंडळ pandharkawda येथून पांढरकवड्यामधील एक महिला संघटन म्हणजेच निर्भय नारी विचार मंच संघटनाद्वारे आज महिला आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि हे आयोजन देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि आपल्या pandharkawda तालुक्यामध्ये सुद्धा जे बलात्कारांचं, महिला अत्याचाराचं जे अत्याचाराचं जे प्रमाण वाढलेलं आहे आणि हे एवढं अमानवीय आहे, तर म्हणून आम्ही प्रवृत्त झालोय की जर आज आम्ही आमचा हक्क मागितला नाही, आज आमची सुरक्षा आम्ही मागितली नाही, तर कदाचित जे आमच्या शेजारी होत आहे ते आमच्या घरामध्ये सुद्धा किंवा आमच्यासोबत सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून शासनाला आमची एकच इच्छा आहे की आत्तापर्यंतचे बलात्कारांचे जेवढ्याही घटना झाल्या त्या घटना जलदगती न्यायालयाद्वारे त्यांना न्याय मिळावा आणि अशा तरतुदी करण्यात यावा कायद्यामध्ये, जेणेकरून वर्षानुवर्ष बलात्काराच्या घटनासाठी न्याय मागणाऱ्या पीडिता ज्या आहे त्यांनी आत्महत्या किंवा असे त्यांच्या म्हणजे आत्महत्या होऊ नये किंवा त्यांचं मानसिक शोषण होऊ नये, खच्चीकरण होऊ नये, म्हणून एवढीच आम्हाला शासना आमची सर्व निर्भय नारी विचार मंच pandharkawda आणि आमचा सर्व pandharkawda ग्रुप आम्ही आमच्या इथे उपस्थित असल्या आमच्या सगळ्या महिला भगिनींतर्फे शासनाला हीच माझी एक विनंती आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंदर, pandharkawda, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ.
Loknayak news.